प्रेक्षक हो, महाव्हॉइसमध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण कोण म्हणतं टक्का दिला या नाटकाच्या प्रयोगानिमित्त भेटतो आहोत या नाटकाचे लेखक संजय पवार सर यांना. सर नमस्कार, महाव्हॉइसमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
अ, वेगळा विषय आहे, म्हणजे आता पहिला अंक पाहिला आणि अ, हे प्रायोगिक नाटक होतं आणि या ही कथा किंवा ही संहिता स- अ, स- निवडण्यामागे किंवा सुचण्यामागे तुमचा काय विचार होता?
माझा विचार असा काही नाही, आमची त्यावेळी परिचय नावाची नाट्यसंस्था होती.
हां.
आम्ही अनेक एकांकिका स्पर्धा वगैरे केल्या होत्या. मीच लेखक होतो आमच्या गटात आणि सुबोध दिग्दर्शक होता, उपेंद्र लिमये दिग्दर्शक होता.
हं,
असे आलटून पालटून आम्ही दिग्दर्शन, लेखक मात्र मी एकच एकटाच होतो.
हं. हां.
तर मग एकांकिका स्पर्धा खूप केल्यानंतर खूप बक्षीस मिळाल्यानंतर की राज्यनाट्य स्पर्धेत आपण फुल लेंथ प्ले करूया.
हं. हां.
त्याच्या आधी मी एक फुल लेंथ प्ले केला होता, पण ह्या आमच्या परिचय ग्रुपसाठी नव्हता केलेला.
हं.
तर मग ते त्या वर्षीच्या स्पर्धेत भाग घ्यायचं असं ठरलं. ते साधारण ऑगस्टमध्ये फॉर्म बिम भरला होता.
हं.
आणि माझं एक हे असायचं, एक सरप्राईज आयटम नेहमी असा असायचा ग्रुपसाठी, एकांकिकेच्या वेळी पण.
हां.
स्पर्धा आली की त्याचे फॉर्म बिम भरायचो आम्ही आणि मग मी एक डेट डिक्लेअर करायचो की ह्या दिवशी मी स्क्रिप्ट वाचणार आहे.
हं. हां.
आणि ते कोणालाच विषय माहिती नसायचा, टायटल माहिती नसायचं, काहीच नाही. काही वेळा नुसतंच टायटल सांगायचं, हे टायटल आहे.
हां.
आणि मग सगळ्यांना एक उत्सुकता असायची, काय आता हा वाचणार आहे आणि काय करणार आहे.
हं. काय? हं.
तर तसं ते एक दिवस मी म्हटलं, या तारखेला वाचून नवीन नाटक लिहिलं आहे मी, राज्यनाट्याला आपण यावर्षी करूया.
हं.
आणि मग ते वाचल्याबरोबर पहिल्याच वेळी ते सगळे असे एकदम अवाक झाले की तो विषय ज्या पद्धतीने ते आता पहिला अंक तुम्ही बघितला असेल, ट्रान्सफॉर्मेशन जे सगळं ते कच देवयानी आणि हे ते, तर सगळे एकदम एक्साइट झाले.
हं. हां. हां.
आणि माझ्या डोक्यात ते असं होतं की नाईन्टीजमध्ये जेव्हा मंडल आयोग पहिल्यांदा लागू झाला, त्याच्यानंतर खूप विद्यार्थ्यांच्या रिॲक्शन्स, विद्यार्थ्यांची आंदोलनं आणि हिंसक आंदोलनांपासून ते मग नंतर सर्वपक्षीय सहमती आणि मग मंडल आयोगाचं सगळं.
हं. हं, हं.
तर मला ते जात आणि आरक्षण हे दोन माझ्या डोक्यात ते असं ते मुद्दे होते की नेमकं जात काय असते.
हं, हं. मुद्दे होते. हां.
आणि दुसरीकडे मी त्यावेळी मुंबईहून जस्ट पुण्यात शिफ्ट झालो होतो ऐंशी ब्याऐंशी साली. तर सारखं ना एक चार चौघात किंवा कुठे गेलं की ऐकू यायचं, नाही ते आमच्याकडे काही जातपीत मानत नाही, पण ते असं प्रत्येकजण असं नाही, नाही आमच्याकडे असं नाही, म्हणजे हां म्हणजे बाकी कुळाचार देव वगैरे आहे, पण असं हे आम्ही जातपात वगैरे कोण आलं आमच्या घरी मित्र हे आहेत ते आहेत वगैरे.
हं. <chuckles> हां. हं.
मग मी म्हणायचं हा नाही पाळत, हा नाही पाळत, हा नाही पाळत, मग पाळतो कोण?
हां.
आणि मग हा प्रश्न आहे का? आणि मी असं बघितलं अगदी त्यावेळी अगदी तरुण मुलगा जरी असला ना तरी जातीच्या बाबतीत ना एका पॉईंटला ते खूप सेन्सिटिव्ह व्हायचे.
हां. हं. हं.
म्हणजे एरवी नाक्यावर उभं राहून मुलींची चेष्टा करणे असेल, चेष्टा म्हणजे ते काय आपण तरुण वयामध्ये टिंगल टवाळी, काही जोक्स, बिअर पिणे असतील, दारू पिणे असेल, आणखीन काही जो गोष्टी एकत्रित करणे असेल किंवा मग एकूण सगळ्या बाकीच्या गोष्टी पण ॲक्टिव्हिटीज सगळ्या करणं, तेव्हा कधीच ती जात यायची नाही.
हां. हां. टिंगल-टवाळी. हो. हं. हं, हं. हां. हां.
पण काहीतरी असा घरगुती एखादा विषय किंवा एखादी काहीतरी बहिणीचं लग्न किंवा अजून भावाचं आणि मग ते मुलगी वगैरे आणि मग जात बीत आणि मग तेव्हा जर असं विचारलं ना, अजून तू तुपा म्हणजे काय वगैरे असं करून जो एक ॲग्रेशन यायचं ना, ते मला नेहमी असं हे वाटायचं की अरे हा मुलगा एरवी नॉर्मल असतो, पण अशा प्रसंगीच कसा काय एकदम हा त्याच्यातली ती जात येते बाहेर.
हां. हं. हां. हं.
ते हे नेमकं रसायन काय आहे जात नावाचं, इतकं काय त्याचे बरं त्याचं तसं डे टू डे लाईफमध्ये काही आपल्याला काही घेणं देणं नसतं आणि काही संबंध नसतो.
हां. हं.
सो ते डोक्यात असं ते आणि मग हा आला की बाबा हा नाही पाळत तो नाही पाळत, तर मग असंच सरकारने समजा हे सगळं आरक्षण वगैरे रद्द करून एक असाच नवीन कायदाच केला की आता एकमेकाबरोबरच राहा आणि let see तुमच्या नाही ना मनातमध्ये वगैरे.
हं. हं. हं.
आणि मग ते माझ्या डोक्यात ते कुठेतरी हे होतं की बाबा जात कायद्याने गेली, जात व्यवहारात तशा अर्थाने दिसत नाही, पण मनात ती गटर होती.
हं. हं. हां.
तर ते धरून मग मी ते लिहिलं नाटक.
हं.
आणि मग ती सुरुवातीपासूनच माझ्या लेखनात एक फॅन्टसी किंवा ज्याला म्हणू उपरोध, सरकॅझम, हे मी मला असं वाटायचं कारण दरवेळी की कुठलाही सामाजिक राजकीय किंवा प्रश्न असो तो सरकॅझमने मांडला ना की त्याचा परिणाम जास्त होतो.
हं. हं.
म्हणजे तो असा डोस देत पाहण्यापेक्षा लोकांना ते हसत खेळत थोडंसं चिमटे काढत असं केलं, मर वरमावर बोट ठेवलं ना, काय मी तुमच्या डायरेक्ट थोबाडीत मारली तर तुम्हाला लागते, पण वरमावर बोट ठेवलं ना तर तुम्ही जागच्या जागी हलता.
हं. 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 हं.
मला ते करायचं होतं. सो मी तो विषय त्या पद्धतीने सगळा डिझाईन केला आणि तो वर्क झाला.
हं.
नव्वद सालीसुद्धा आणि एक्याण्णव साली पुढे जवळजवळ दहा पाच सहा वर्ष तो चर्चेत राहिलेच नाटक. मग हळूहळू त्याचे प्रयोग कमी झाले, पण नाटककार म्हणून मला एक त्यांनी एस्टॅब्लिशमेंट दिली या नाटकाने की हा एक नाटककार आला आहे नवीन, म्हणजे एकांकिका वगैरे म्हणून इंटर कॉलेजिएट आणि याच्यातनं माहिती होतं, पण एक फुल लेंथ नाटक लिहिणारा आणि एक वेगळ्या पद्धतीने नाटकाचा क्राफ्ट असणारा, तर त्यामुळे ती एक ओळख ह्या नाटकाने मला दिली, उपेंद्रला दिली, आमच्या अख्ख्या ग्रुपला दिली.
हां. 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 हं. हं. हं.
आणि आम्हा सगळ्यांनाच त्याचा एक हे आहे की ते नाईन्टीजमधलं एक कल्ट नाटक झालं आणि आपण त्याचे क्रिएटर म्हणून होतो, म्हणून त्याचा आनंद आहे.
हां. नक्की. जाता जात नाही ती जात असं आपण म्हणतो. तर तेव्हा अच्छा.
हेच सुरुवातीला टायटल ठेवलं होतं, पण नंतर मी ते बदललं, कारण मी ते काहीतरी नाही नाही
हां. ते खूप मोठं झालं सर. हां.
तेच होतं टायटल डोक्यामध्ये माझ्या. पण मग नंतर मी एकदा गौरी देशपांड्यांचं एक पुस्तक वाचत होतो कथांचं, तर त्याच्या एका कथेचं शीर्षक होतं आता कुठे जाशील टोळंबट्टा.
हं. हं, हं. अच्छा.
तर तो रिदम मला आवडला, आता कुठे जाशील टोळंबट्टा.
हां.
आणि त्याचवेळी माझ्या डोक्यात एकदम ते वाक्य आलं की कोण म्हणतं टक्का दिला, कारण ते लहानपणी आपण तो गेम खेळायचो.
हं. हो, गेम.
आणि मग मला वाटलं ते पासिंग the बक जे आहे तर this is the correct नाव जाता नाही जातपेक्षा, कारण जाता नाही जात हे क्लिशे तसं झालेलं होतं तोपर्यंत वापरलं.
हं. हं. हां.
आणि पुढे सिद्धार्थ कांबळे नावाच्या नाटककारानं ते लिहिलं पण त्या नावाने, ते पण नाटक गाजलं, आविष्कारनेच केलं होतं नंतर.
अच्छा.
तर <laughs> जाता नाही
हो, तर अठराशे नव्वद आणि आताच्या सामाजिक अ, जे अ, स्थित्यंतर झालेलं आहे ना, एकोणीसशे एकोणनव्वद आणि आता दोन हजार चोवीसमध्ये आपण आहोत.
एकोणीसशे नव्वद
तर हा विषय आताही तेवढाच आपल्या प्रभावी आहे समाज माध्यमांमध्ये. तर हां, हां.
दुर्दैवानं आहे, दुर्दैवानं आहे. उलट तो आता त्याला एक खूप आणि खूप काय ज्याला म्हणू थेट भाषेत सांगायचं तर एक विकृत पद्धतीने तो आता हे झालेला आहे की म्हणजे ना जाती जातीभिमान वगैरे जो आहे ना तो पूर्वी कसा असायचा की ती एक जन्मजात गोष्ट असायची आणि प्रत्येक जातीचं स्वतःचं एक हे असायचं, ऑरा असायचा.
वलय आणखीन प्राप्त झालं. हां. हं. हो.
म्हणजे मी भंडारी आहे, मी अमुक आहे, मी तमुक आहे, मी वाणी आहे, मी अमुक आहे, तमुक आहे, प्रत्येकाचं. आणि ते तुम्हाला आठवत असेल, म्हणजे मी अनेकदा म्हणतो, आपण म्हणतो सगळं शिकलो, पण आपल्याकडे ना ज्ञातीसंस्था असतात, त्यांची मंडळं असतात, त्यांच्या शिष्यवृत्त्या असतात, ते त्यांनाच असतात.
हं. हां. हो. हं. हो.
मग हे रिझर्वेशनच आहे ना वेगळ्या पद्धतीने.
हं, बरोबर.
पण हे आपण वर्षानुवर्ष अगदी सहजपणे स्वीकारलं होतं, कारण ते कसं होतं की त्या त्या जातींचं आहे ते त्या त्या जातीतल्या लोकांना मिळतं, ठीक आहे.
ठीक आहे.
मग एकाचं बघून दुसऱ्याने केलं, दुसऱ्याचं बघून मग भंडारी, मग किती भंडारी, मग आणखी त्यांना आणखीन पन्नास जाती कळायच्या की अरे बाबा हे पण आहेत का, हे पण आहेत का.
हां. हां.
बरं ते त्यांच्या विद्यार्थ्यांव्यतिरिक्त कोणालाही द्यायचे नाही.
हां.
तर आता काय झालं आहे की ही जी सहजता होती ना, म्हणजे अनेकदा म्हणायचं तो भंडारी आहे, तो मासेच खाणार, तो हे करणार, हा सारस्वत आहे किंवा हे ब्राह्मण हा शब्दच नव्हता त्या काळी आमच्या, म्हणजे माझ्या लहानपणी भट म्हणायचे.
हं, हं. हां. भट म्हण.
मग हे भट सगळे हे <laughs> भट भट तर आणि ते भट हे मायनॉरिटीत असायचे त्या काळात.
आपण कोकणात भट म्हणतो. हो.
म्हणजे लालबाग परळ भागात मी वाढलो आहे तर तिथे भट मायनॉरिटीत असायचे.
हां.
तर ते बिचारे आपले न्यूनगंड असल्यासारखं, म्हणजे आपण काही, कारण सगळे चाळीत राहायचे ना, म्हणजे गिरगाव काय, दादर काय, किंवा इथले भट आणि गिरणगावातलं सगळं वातावरण ह्याच्यामधले भट.
हं. हां.
तर पण एक जे एक सौहार्द होतं ना, चाळीचं म्हणजे बटाट्याची चाळ का पॉप्युलर झाली पुलंची, की त्यातलं जे गिव्ह अँड टेक आहे ना, म्हणजे ते सगळे पुलंच्या लेखनातसुद्धा जातींचे अस्पष्ट उल्लेख येतात, ते त्यांनी डायरेक्ट थेट सांगितलेले नाही आहेत, आडनावातनं, नावातनं, वृत्तीतनं, ह्याच्यातनं, त्याच्यातनं.
बंधनं. हां. हं. हं, हं. हां.
कारण ते त्यावेळेचं चाळीचं कल्चरच होतं की ते अठरा पगड जाती असं जे म्हणा
बरं.
हां.
म्हणायचे ना, तर ते तसंच ते होतं. आणि ते कधी ते एकमेकाला असे हे नव्हते होत.
हं.
आणि काय सवलती ज्या लोकांना होत्या त्यांना होत्या, त्यांना दिल्या सरकारने, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे, ठीक आहे वगैरे, अशाच लेवलला होतं.
हां.
आपल्याला नाही, कारण एक तर कसं होतं, मोठ्या संख्येने मध्यमवर्ग होता आणि तो ना ऑलमोस्ट सेम होता.
हं.
म्हणजे मला आठवतं माझ्या लहानपणी तुम्ही तुमची जात नाही लिहिली तरी चालते, धर्म नाही लिहिला तरी चालतो, याचं
हां.
बरं.
कुठलंही कंपल्शन तुम्हाला नाही.
बरं.
हां, फक्त तुम्हाला त्या सवलती घ्यायच्या असतील तर तुम्हाला ते लावून मग सर्टिफिकेट द्यावं लागतं, पण ते पण तेवढंच आहे.
ते लावा लागतं. बरोबर, बरोबर. हो.
म्हणजे हे चॉईसेस आहेत ना तुमच्याकडे.
हो, बरोबर.
आणि मला असं वाटतं की थोडंसं हे पण बघितलं पाहिजे आपण की एक समाजामध्ये एक वर्ग असा असतो की ज्याला गरज असते,
हो.
हं.
तर हे तर आपल्या डोळ्यांनी दिसतं ना की आर्थिक विषमता तर डोळ्याने दिसते, जातीय विषमता जी आहे ती तशी डोळ्यांनी दिसत नाही.
बरोबर. बरं. दिसत नाही.
हं.
बरोबर.
तर त्यामुळे त्याच्याबद्दल थोडंसं संवेदनशील राहिलं पाहिजे आपण. आणि थोडं हां, आता मी मगाशी जे विकृतीचं हे म्हटलं की सोशल मीडियामुळे अनएडिटेड कंटेंट जो येतो आहे त्याच्यामुळे काय झालं आहे की सहमतीपेक्षा ते वैरच वाढत
बरोबर. कंटेंट. बरोबर.
हं.
चाललेलं आहे.
बरोबर.
लेखक म्हणून ज्या माध्यमा म्हणजे जो विचार तुम्ही मांडायचा प्रयत्न केला तो किती अंशाने दोन्ही फळीने म्हणजे कलाकारांच्या फळीने तुमच्या आणि दिग्दर्शकांनी सुद्धा कितपत तुमच्या ह्याला कितपत त्याला हे दिलेलं आहे?
नाही, दिग्दर्शकाने तर केलेलंच, कारण सुरुवातीला नव्वदला सुद्धा त्याने दिग्दर्शित केलं होतं आणि तेव्हाच तो वडिलांचं पण काम करायचा.
हां. हां.
ते आता इतक्या वर्षांनी तर त्यामुळे ती मॅच्युरिटी, म्हणजे तो स्वतः नाटकात थोडं म्हणजे मधल्या काळात तो नोकरी करत असल्यामुळे नाटकापासून लांब होता.
हां. बरोबर.
पण बाकी सर्व कलाकार हे कलाकारच आहेत,
हां.
बरोबर.
म्हणजे प्रोफेशनल आर्टिस्टच
प्रोफेशनल.
हो, प्रोफेशनल आर्टिस्ट.
आहेत. सो त्यांनी ते त्यांचा कंटेंट त्या योग्य हां हां त्यांनी तसं थोडंसं आता काही गोष्टी टेक्निकल काय म्हणतात त्याला, काही कसं मी त्यांना म्हटलं की जेव्हा पहिल्यांदा मी प्रयोग बघितला तेव्हा म्हटलं कसं आहे, माझ्यावर आधीच्या प्रयोगाचं इम्प्रेशन आहे,
म्हणजे तुम्ही ज्या दृष्टिकोनातनं पाहिलं होतं ते तसाच तो दृष्टिकोन मांडलेला आहे. <laughs>
हो.
ते इतकं सहज पुसून मी
नाही टाकू शकत.
हां.
तटस्थपणे बघणार नाही. पण तरी मी त्यांना सांगितलं की काय होतं आहे काय नाही.
बरं.
त्यांचा प्रॉब्लेम काय होत होता, पेसचा होत होता.
ओके.
अच्छा.
बरोबर.
ते नाईंटीजमधलं नाटक आहे ना,
हां.
बरोबर.
ते त्या पेसमध्ये लिहिलेलं नाटक आहे.
हं.
ह्यांचं आता स्पीड वेगळा आहे ना, तर त्यामुळे तर ते त्यांना ते
बरोबर.
बरोबर.
थोडंसं सांगितलं.
हो.
पण ते हळूहळू प्रयोगागणिक त्यांच्यामध्ये एक, कारण काही पुण्यात ज्यांनी पहिला प्रयोग बघितला तर त्यांनी आता अलीकडे नवीन म्हणजे पुन्हा एकदा प्रयोग बघितला तेव्हा ते म्हणाले पहिल्या प्रयोगाच्या मानाने कलाकारांमध्ये खूप हां म्हणजे आता त्यांना ते हळूहळू जेल होत चालले.
ठहराव येतोय. हां. हां. <laughs>
ते काय आता प्रयोग संख्या वाढेल तसं तसं ते मग आपोआप ते गिव्ह अँड टेक वाढतं, जेल वाढतं, रिस्पॉन्स पब्लिकचा कळतो त्या.
हां. हं.
पण ते सगळे ट्रेंड ॲक्टर आहेत आणि सक्सेसफुल ॲक्टर्स आहेत, त्यामुळे ते करतीलच, त्याच्याबद्दल काय माझ्या मनात शंका नाही आहे.
हं. हां. आपण प्रेक्षकांना नाटक पाहण्यासाठी एक आवाहन करूया.
हां, म्हणजे नव्वद साली हे जे काही नाटक मी लिहिलं होतं तर तेच आता पुन्हा दोन हजार चोवीस साली का बरं आणलं आहे बघा मी, तर ते बघण्यासाठी म्हणून तुम्ही या. ते आलात आणि तुम्ही बघितलं की नव्वद सालीसुद्धा जो प्रश्न होता तो चोवीस सालीसुद्धा कसा आहे हे तुम्हाला कळेल आणि तुम्ही कदाचित विचार कराल आणि जेवढ्या लवकर हा प्रश्न आपल्याला संपवता येईल तेवढा आपण सगळ्यांना मिळून प्रयत्न करूया. धन्यवाद.
एक फोटो.